नमस्कार, सुप्रभात. ह्या करिश्मा आहेत, ह्या बारामतीत राहतात. आता तुमची यशोगाथा सांगणार आहे. आपला मतदारसंघ हा आपला अभिमान काय आहे? तुमच्या आशीर्वादामुळे तर लेक पोचली. या या. सांग, तुझी कथा सांग, कशी नासात गेली हे हे आपण.
या, मी अ, अ, नासामध्ये काम करते. एट आठ वर्ष आधी नाही का इंटर्नशिपमधून सुरू झाले आणि आत्ता थोडं
तू शिकली कुठे ते सांग आधी.
शिकली मी अ, बारामतीमध्येच.
लोकल शाळेत?
आणि हा लो लोकल मरा मराठी मीडियम सातव हायस्कूलमध्ये, कॉलेज शारदानगरमध्ये होतं आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंग मी अ, महाडमधून केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग फ्रान्समध्ये मास्टर इन स्पेस स्टडीज होऊन तिथून मी यू एसमध्ये गेले इंटर्नशिपसाठी.
कॉलेज? मग हे नासाचा ब्रेक कसा मिळाला?
अ, फ्रान्समधून.
फ्रान्सला शिकायला गेल्यामुळे.
हां, तिथून मला इंटर्नशिप मिळाली अ, कॅलिफोर्नियामध्ये NASA Ames Research Center.
Wow, very good, so proud of you.
Thank you.
आई वडील गेले का नाही अमेरिकेला?
नाही जायचं आता.
हे केले केले
अरे, पासपोर्ट केला का नाही?
हा, केलेले
आता केलाय.
हो, पासपोर्ट केला आहे.
केलेले.
गुड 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 गुड, छान.
हे मिशन पॅचेस द्यायचे होते तुम्हाला.
ओ वाव,
इथे सरनेम असतं इनामदार.
अच्छा, इनामदार.
या एट जे एट क्रू मेंबर्स असतात त्यांचे नाव असतं आणि इंडियाचा flag.
हां हां हां, ओके ओके ओके.
I I am the only Indian.
O wow wow, अच्छा, मग हे अमेरिकेचा फ्लॅग, हा इंडियाचा फ्लॅग, हा तुमच्यामुळे अमेरिकनचा फ्लॅग.
<laughs> इंडियाचा फ्लॅग आहे तिथे. या या इंडियाचा. या या हे अमेरिकनचा फ्लॅग आणि दुसरे दोन क्रू मेंबरचा इटली अँड रोमेनिया.
ओ वा, क्रू मेंबर.
या,
इटलीचा ह्यातला कोण आहे आता? एक इटली, नाही नाही, इटलीचा कार्लिनो, कार्लिनो इटलीचा, रोमेनियो ओपिस्को इन Romania.
फक्त मी आहे. हा, इटलीचा कार्लिनो. हो हो आणि एक रोमेनियो ओपेस्क्यू Yeah yeah and
हे अमेरिकेचे बाकीचे आणि हा भारताचा फ्लॅग याच्यावर आला इनामदारांमुळे.
and everyone else is American.
वा वा वा.
Inamdar, yes.
आणि हे काय?
ते पण सेमच मिशन पॅच आहे, फक्त डिफरंट डिझाईन.
हा मिशन पॅच आहे.
इथे मून.
अच्छा, हे काय इनामदार लिहिलं इथे?
या, इनामदार आणि ते मूनवरती चालणारी men and women, because the future is both of men and women.
O वा, हे बघा Inamdar. हो, Wow, ते असं आहे.
<laughs> Yeah.
Wow, so good.
Thank you.
हे मी माझ्या ऑफिसमध्ये लावून ठेवेन.
Yes, yes.
Thank you.
बारामतीची pride.
<laughs> Thank you.
तुमच्यामुळेच आहे.
एक असं करू, museum.
Yeah, my beginning started from you.
नाही नाही, it's all your hard work बाबा, आम्ही निमित्त.
No, no, no.
मला वाटतं हिचा साहेबांचा एक फोटो घेऊ आपण, म्युझियममध्ये ह्या दोन स्टिकरनी लावू आणि तुम्ही पण असायला पाहिजे तो. No no, will put it. हे म्युझियममध्ये ठेवू साहेबांच्या. This is the whole story.
Oh, <laughs> thank you. That will be my honor.
It is. तुम्ही किती दिवस आहात?
मी दहा दिवस आहे, ट्वेंटी एटला चालले.
हां, मग त्याच्या आधी साहेबांची अपॉइंटमेंट करू, एक छान फोटो काढू, हे दोन स्टिकर लावू आणि आपण साहेबांच्या म्युझियममध्ये.
Okay okay Thank you, thank you.
Really our pride. No no, I so proud of.
Yeah.
असं मुली आणि कुठलेही मुलगा असू दे किंवा मुलगी, असे कर्तृत्वान निघतात तेव्हा मला असं वाटतं so proud of.
Thank you. It's, it's, it's all because of you. My begin, my beginning.
No, it's all your parents' goodwill, their blessing and your hard work.
Yes, of course, my parents too. Yes, yes, my parents too. Yes, yes.
Really, खरंच तुम्ही बघता, आपला मतदारसंघ आपला अभिमान नाही, देशाची अभिमान आहे.
Thank you.
आपली ही लेक आज अमेरिकेमध्ये स्पेसवर.
ही काम करते. Truly global and international. Very proud of you.
Thank you, thank you.
तुमचा आशीर्वाद असू द्या आणि जावा आता पासपोर्ट काढून अमेरिकेला. या ना तुम्ही पण या सगळे बारा या या.
आहे माळेगावची ती माझी विद्यार्थिनी.
Oh yeah, I, I know sir.
ओ वा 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 वा,
Yes, yes.
मी प्राचार्य म्हणून
Yes.
तुमचीच विद्यार्थी आहे.
Sir आमचे
सदोतीस सदतीस
योगायोग बघा
प्रिन्सिपल होते.
वर्ष मी तिथं काम केले सर
बघा.
Yes yes
आणि डिप्लोमा
या या, काय योगायोग बघा.
yes E N T C तुम्हीच दिलं मला. I T मध्ये मिळत होतं. मी सरांशी भांडले नाही, मला ई एन टी सी पाहिजे.
भांडली बघा.
सर सरांनी मला लगेच दिलं पण ई एन टी सी तुम्ही असं.
अरे वा, क्रेडिट तुमचं आहे.
मी सव्वीस वर्ष तिथं प्राचार्य म्हणून काम केले बा करायला राजेंद्र वायंगणे.
पांडुरंगाची इच्छा माझ्या बघा, सगळी कशीच गोळा झाली.
Yeah.
Wow.